Manoj Jarange पाटलांच्या नेतृत्वामध्ये मराठ्यांचा लढा अखेर यशस्वी झालेला आहे आणि अ- अख्ख पाच दिवस मनोज जरांगे पाटील आपल्या आमरण उपोषणावरती ठाम होते, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर हैदराबाद गॅजेट लागू केलेला आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या जवळपास चार ते पाच मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि सातारा संस्थांचं गॅजेट सुद्धा येणाऱ्या दोन महिन्यामध्ये लागू होणार आहे. परंतु आता मराठे आता गावी परतत आहे अं, आणि आता आपल्या काही गा- गावातील काही मराठा बांधव सुद्धा गावी प- परतलेले आहेत. अं, सर्वात मोठं आव्हान असणार आहे आता मराठा जे हैदराबादचं गॅजेट लागू झालेलं आहे त्या संदर्भामध्ये. आता माझा प्रश्न हा सुरेश सवणकर यांच्याशी आहे. सरकारने मराठा गॅजेट हैदराबाद गॅजेट लागू केलेला आहे, परंतु आता छगन भुजबळ त्यांना त्यांना आपल्या मराठा अ, जे गॅजेट आहे त्याला आव्हान देणार, काय सांगाल?
त्यांचं सुद्धा अभिनंदन करूता.
हम्म.
हा विजय जे आहे हा कोणी एकट्या दुकट्याचा नाही.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपले संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं श्रेय आहे पूर्ण. आणि हा एकट्या दुकट्याचा कोणाचाही विजय नाही. सर्व जाती धर्मांनी आपल्याला प्रत्येक वेळी मदत केलेली आहे. सोडून द्या, चार दोन कोणी असतील त्यांचं सुद्धा आपण अभिनंदनच करूता, कारण आजचा दिवस हा विजयाचा आहे. हे जरी आज आमच्या गळ्यात जर हार पडलेला असेल तरी हा मनोजदादा जरांगे पाटलाच्या श्रेयामुळे, आपण केलेल्या कष्टामुळे प्रत्येकानं कुठं ना कुठं मदत केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे श्रेय भेटलेलं आहे. कुण्याही जातीवर, कुण्याही एका माणसावर कोणीही विरोध करू द्या, तेवढाच आपल्यासाठी चांगला झालेला आहे. त्यांच्या विरोधामुळे आपली ही खवळून जनता निघालेली आहे आणि हे आपल्यासाठी चांगलीच बाब आहे. त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा अभिनंदनच करूता. कुणालाही गालबोट लागलेलं नाही, कुठं काही नाही. सर्वांचं जे आपल्या शांततेच्या लढ्याला यश आलंय हे आपण कुण्याही जाती धर्माला काही हे लावू नका, कुण्या माणसाला लावू नका. हा सर्वांचा विजय आहे. आज या विजयाचा आनंद घ्या सर्वजण आणि भविष्यात सुद्धा हीच अशी एकजूट प्रत्येक समाजासोबत, प्रत्येक नागरिकासोबत, जाती धर्मासोबत ही अशीच एकजूट राहिली पाहिजे. आणि त्यांच्यासाठी सुद्धा आपण इथून सुद्धा जर त्यांच्यावर एखादा जर समजा असा अन्याय होत असेल त्यांना सुद्धा आपण मदत करण्यासाठी कटिबद्ध राहू आणि सर्वांनी हा विजय साजरा करूता.
बरं, सरकारने मरा अ, हैदराबाद गॅजेट लागू केलं, मराठ्यांच्या पाच ते सहा मागण्या मान्य झालेल्या आहेत, परंतु मराठ्यांना सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये अ, मुंबईमध्ये त्रास दिलेला आहे, महा- खास करून देवेंद्र फडणवीसांनी, त्यांना काय सांगाल?
मी सर्वप्रथम जय जिजाऊ जय शिवराय.
हम्म.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून या दोन वर्षापासून हा मराठा दोन वर्षापासून म्हणण्यापेक्षा वीस पंचवीस वर्षापासून मराठी समाजाचा हा लढा चालू होता आणि चाळीस वर्षापासून, आणि या लढ्याला आज कुठेतरी जरांगे पाटील यांच्या माध्यमातून न्याय मिळाला आहे.
हम्म. हम्म.
पण न्याय मिळण्यामाग खेड्यापाड्यातील तरुण पूर्ण समाज म्हणून ताकदीनं पक्ष बिक्ष न बघता ताकदीनं उतरले, त्यामुळे हा आपण विजय साकार केलेला आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी सरकारला सांगितलं होतं की साडेतीनशे वर्षानंतर तुम्हाला मराठा काय बघायचा असेल तर तुम्ही दोन दिवस थांबा, शनिवार रविवारी आमचा मराठा समाज आल्याच्या नंतर याचं उत्तर तुम्हाला देईल.
हम्म.
त्याच धडकीपोटी किंवा मराठ्यांच्या असंतोष होऊ नये म्हणून सरकारने जरांगे पाटलाच्या शब्दाची दखल घेऊन दोन दिवस अगोदरच मराठा समाजाला न्याय दिला. त्यामुळे सरकारला मराठे पेटल्यावर सरकार असो कोणी असो, महाराष्ट्र आमच्या बापाचा आहे आणि आम्ही महाराष्ट्राचे, त्यामुळे मराठाशिवाय महाराष्ट्रात पाणी हलू शकत नाही सरकारला माहित होतं. त्यामुळं कोण काय करीत होतं याच्याशी संबंध नाही. आपल्याला जरांगे पाटील जे सांगतील तेच आपण करायचं. आणि इथून पुढे सुद्धा आपला गावखेड्यामध्ये ओबीसी समाज असेल, इतर समाज असतील, आपण सर्वांचा मोठा भाऊ म्हणून काम केलेलं आहे. आता त्यांच्या सोबत राहून त्याच्या जिथं भाऊभाऊन जर सांगितलं अडचण आली तिथं आपण पहिलेच एकमेकाच्या सुखदुःखात राहतो. तशीच आजही ओबीसी समाज असो, माळी समाज असो, कुंभार समाज असो, कुणावर जरी वेळ आली तर आपण आपल्या गावातले आपले भाऊबंध म्हणून जसे आपण पहिले राहत होतो त्याच पद्धतीने आपण आज बी सोबत राहायचं. आणि हे कोण्या एकट्या दुकट्याचं श्रेय नाहीच, हे मनोज जरांगे पाटील यांना सर्व श्रेय जाते, बाकी कोणाचाही काही संबंध नाही.
बर, नक्कीच. सातारा संस्थांचा गॅजेट सरकार दोन महिन्यामध्ये लागू करणार असं सांगत आहे सरकार, परंतु मागे वाशीला जे मराठ्यांच्या गुलालाचा अपमान झाला, अजूनही तुम्हाला वाटतं का सरकारने फसवले मराठ्यांना?
काय फसवलं नाही सरकारने. आता सरकारची जे आपली कमिटी जे सरकारने स- शिंदे समिती जे गठीत केलेली होती आणि जे सातारा गॅज्युएटचा जे जे प्रश्न आहे, दोन महिन्याचा मुदत मागितलेली, ते आता ते आपण तर तितके काय अभ्यासू नाही, पण ते इतकंही आहे की ते किचकट काम आहे.
हम्म. हो.
त्याला करण्यासाठी त्याला दोन महिन्याचा त्यांनी वेळ मागितलेला आहे आणि ते खोटं होणार नाही, हे शंभर टक्के निश्चितच होणार आहे. त्यांना खोटं करून काय तुम्हाला बघायचं नाही. मग आता आता हे मूक मोर्चा नाही किंवा शांततेमध्ये मोर्चा होणार नाही मुंबईमध्ये. आणि जर मो- सरकारला जर हेच करायचं असेल तर मग सरकारनं पुढचा पाऊल उठ- उचला.
हम्म. बरं, तुम्हाला वाटतंय का हैदराबाद गॅजेट लागू झाले संपूर्ण मराठवाडा आरक्षणात जाईल का?
शंभर टक्के. आपण कुणबी आहे, आपण शेत करणारे आहेत, शेती करून खाणारे आहेत. आपण आपल्या पूर्वजांपासून आपण पहिलेच शेती करतो, कारण आपलं गॅजेटच आपलं कुणबी मराठा आहेत आपण.
हम्म.
कालच.
ते कारण की आपल्याला कुणबी मराठा असल्यामुळे आपली नोंद आहे. आपल्या एकट्या भावाला जरी भेटलं तर अख्खं गाव आपलं बसणार आहे, त्यामुळे याचा काही प्रश्नच येणार नाही.
लालबागच्या राजाने मराठा मराठ्यांचं अन्नछत्र बंद, मराठ्यांसाठी अन्नछत्र बंद केलं, परंतु मराठ्यांनी एवढं काय पुरवलं, त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
नाही, ते बंद केलं का हे तर आपण बघितलं नाही. हे आता न्यूजवाल्याने काही गोष्टी केल्या असतील, बंद केलं, पण शासनानं बघितलं किंवा दुसऱ्या कोण्या समाजानं, मुख्यमंत्र्यांनी जरी बघितलं असेल की मराठा समाजानं काय काय पाठवलं होतं तिथं खाण्यासाठी. फक्त एक दिवस असं झालं, नियोजन होतं की त्यांचं नियोजनच अं, चुकलं पहिल्या दिवशी.
हम्म.
कारण नियोजनाचं असं होतं की नेमकं कुठं द्यायची पार्किंग, कुठं आंदोलन करायचं. सरकारनं सांगितलं होतं की आझाद मैदानावर आंदोलन करायचं नाही, पण दादाचं म्हणणं होतं की मी केलं तर आझाद मैदानावरच आरक्षण- आंदोलन करणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त मी करणार नाही.
हम्म.
त्यामुळे पहिल्या दिवस एक दिवस फक्त हे झाली, पण समाजाने इतकं पाठवलं गावातून खेड्यातून की एक एक असं दोन महिने जरी उपोषण चाललं असतं तरी खाण्यापिण्याला संपणार नव्हतं, इतकं साहित्य पाठवलेलं होतं.
हम्म. नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो गावागावातल्या खेड्याखेड्यातल्या मराठा बांधवांनी आता जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी जे काही कमवलेलं आहे या पाच सहा दिवसामध्ये मुंबईमध्ये, ते मध्ये मराठ्यांचं आरक्षण आता मराठवाड्यातल्या बांधवांना आरक्षण मिळणार आहे. सातारा संस्थांचा गॅजेट दोन दिवसामध्ये लागू होणार आहे आणि काही मागण्या मराठ्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच हैदराबादच्या गॅजेटमुळे मराठ्या मराठवाड्यातल्या मराठा नक्कीच धन्यवाद.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.